आणि म्हणून आमच्या समाजातला जो कोणी अधिकारी असेल ना, त्याचं सोशल ऑडिट झालं पाहिजे की तू काम केलं तिथे इतके वर्ष, तू रिझर्वेशनच्या भरावर त्या भरोशावर त्या पदावर पोहोचला की नाही? तू कलेक्टर कशामुळे झाला? रिझर्वेशनमुळे, बाबासाहेबामुळे. तू कमिशनर कशामुळे झाला? याच्यामुळे. तू ज्या समाजामुळे झाला त्या समाजासाठी तुझं काय कॉन्ट्रीब्युशन आहे? तू परंतु जिथे तू काम करू शकत होतो, लोकांचा लोकांना न्याय देऊ शकत होता, त्या ठिकाणी जर तू देऊ शकत नसेल तर आफ्टर रिटायरमेंट आता आंबेडकरी समाजामध्ये इतके लोक ऍक्टिव्ह होऊन राहिले, इतके लोक ऍक्टिव्ह, सेवानिवृत्त कमिशनर, सेवानिवृत्त कलेक्टर, सेवानिवृत्त. अरे तू पदावर होता तेव्हा काय केलं आणि तेव्हा काही केलं नाही, म्हणून आता करून राहिला. म्हणजे तो माझ्या जीवाला बॅकलॉग आहे, मी आता करून राहिलो की जेव्हा तुला तुझ्या हातामध्ये अधिकार होते आणि लोकांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्या पुसण्याची तुझ्यामध्ये अधिकार होते तुझ्यामध्ये, तेव्हा तू काही केलेलं नाही.